पिकूसाठी बुक ऑर्डर केलेत ए बी सी डी वगैरेचे आणि ते ड्रॉइंगचे ते. तर आपण ओपन करून बघूया. कोणतं ओपन करायचं पहिला? हे करूया की हे कोणतं करू? हे बघू. बरं, हे साईडला ठेवा. थांब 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 थांब, मी काढते. घे, काढ, तू काढ. व्हेरी गुड, टाळ्या टाळ्या. कसं खोलू मला? हम्म. थांबा थांबा, हाताला लागेल तुला. वा, हे बघा ए बी सी डीचं. थांब, ए बी सी डी. हा, थांब थांब, मला दाखवू दे ना. चिमणी
Book, Bangladesh, Dragon, Mango, huh?
कांदा नाही, ते मँगो आहे. हे काय आहे हे?
Asian, Happen,
ice cream
हा, तेवढं लगेच आलं आईस्क्रीम.
तेवढं.
हे सांग आता मला, पहिल्यापासून सांगा. हे काय आहे?
Apple,
हे काय आहे?
पपई,
Ye, Boy,
ball,
हे काय आहे?
Maya,
मांजर आहे. हे
Koya,
कोंबडी. हे
कोंबडी.
Hey, hey, Kaya, Yuwa,
नाही, आधी हे सांग. वाघ नाही,
हत्ती हत्ती हत्ती,
huh?
एलिफंट आहे, हत्ती हत्ती.
Ati, huh?
हे काय आहे?
बकरी
हे काय आहे?
Pishay,
fish आहे.
बकरी.
ईशे.
हे ही कोंबडी आहे.
Kungada,
तिला आहे ना इंग्लिशमध्ये शिकवा हे सगळे.
वाय झेड ते. आता नंबर्स. हा,
ah,
छान आहे, छो मस्त आहेत ना बुक.
कुठनं मागवले?
हम्म.
हे मी ऑनलाईन मागवलं.
ऑनलाईन.
ऑनलाईन.
दुपारी गेले होते ना खाली आणा. हे बघ, हंड्रेड पर्यंत आहे नंबर्स.
हे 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 हे
ए बी. हां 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 थांब. शेप्स अँड कलर्स आहे तिथे.
हे बो
हे बघा, शेप्स अँड कलर्स.
हा हे कॉटन ने हा आशिन
हे काय आहे? हायवे अशी
चौकी हा
चौकी नाही येते, चौकी नाही येते.
ओके.
छान आहे ते.
हम्म. किती बुक आहेत असे?
हे फ्लॉवर्स वेगवेगळे आहेत.
नाशी बो
हे फ्लॉवर्स आहे ते बघ, फ्लॉवर.
किती रुपये ते सगळे?
हे हे हे
हे सगळं दोनशे ऐंशी रुपये हे दोन.
हे मॉडेल
दोन.
हम्म.
म्हणजे एवढे सगळे बुक वगैरे दोनशे ऐंशी रुपयाला.
गार्डन गार्डन.
हे वन एटी फायला आहेत ही सगळी बुकं आणि ही जी चार बुक आहेत ती नाईंटी फायला.
हम्म.
ऑनलाईन मेशोवर मागवले.
ओके.
बघा, बर्ड्सचं वेगळं आहे, म्हणजे वेगवेगळे आहे ते नाही का. आपण तक्ता घेतो त्याच्यात सगळ्यात ए बी सी डीमध्येच सगळं असतं ना. ह्याच्यात बर्ड्सचं वेगळं आहे, नंबर वेगळे आहेत, व्हेजिटेबल वेगळे आहेत, फ्रूट्स वेगळे आहेत, शेप्स वेगळे आहेत, कलर वेगळे आहेत, नंबर, फ्लॉवर.
हम्म, हम्म.
हे काय ॲनिमल.
वर्ल्ड ॲनिमल हे बघा, हे पण आहे.
City.
चांगल्या सवयी पण आहेत, गुड हॅबिट्स, सगळं घरातच आहे.
हम्म, हम्म. चौदा book.
Three eighty five, three एट्टीला.
Three एटीला चौदा बुकं. बरं आहे, चांगलं आहे.
हे वेगवेगळं आहे.
ते आपल्याला बुक्सला किती सांगितले माहिती आहे?
Water.
तीन हजार.
तीन हजार रुपये बुक्स, बॅग, युनिफॉर्म तीन हजार पाचशे.
पण ते वेगळे बुक्स आहेत,
हां हां.
ती वेगळी बुक आहेत, ती त्यांची
हम्म, हम्म.
Hapan.
स्कूलची बुक आहेत ना.
Amau.
लागले अभ्यास करायला.
Kui. Roti. Bau. Bagi.
हे प्रत्येक वेगळं वेगळं आहे,
Nine.
एकातच नाही, त्यामुळे जर
Gu
चला आता उद्यापासून तुझा
चांगलं वाटतं. अभ्यास
gu gu.
अभ्यास चालू होणार. किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत?
दुपारी आणि रात्री दोन टाइम अभ्यास आहे.
दोन टाइम अभ्यास.
सगळं शिकवायला लागणार तिला, ए बी सी डी. दुपारी फक्त हे तिला शिकवायचं आणि ड्रॉइंग्स वगैरे ते संध्याकाळी करायचं.
हम्म, हम्म.
Kanda, Pigi,
म्हणजे तिला दोन टायमाला वेगवेगळे दिले तर जरा डोक्यात तरी बसेल.
Hapai,
एका टाय आपण दोन्ही टायमाला एकच देणार तर.
हो.
Ti, Bal, Manan,
हे बर्ड्स पण आवडले मला हे सगळे बुक.
हो, छान आहेत, मस्त आहेत.
तर मी आहे ना इथे सगळे ऑनलाईन बुक मागवलेत आणि छान पण आहेत. जर कोणाला मागवायचे असेल तर मीशोवरून मागवू शकतात, ज्या ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी. म्हणजे घरातल्या घरात तेवढी त्यांना आहे ना शिकायला भेटेल. आपण जर करून त्यांच्या पुढे असं म्हणजे शिकवलं तर स्कूलमध्ये जायच्या आधीच थोडी हुशार होऊन जाते. आणि तसं पण काहीतरी पाहिजेत ना ए बी सी डी वगैरे. तिला आहे ना बोलून सांगितलं ना ए बी सी डी वगैरे तर ती मागून बोलते, पण तिला बघण्यासाठी नव्हतं. म्हणजे ह्याला ए ए बोलतात, त्याला बी बोलतात असं आहे तक्ता, पण त्याच्यावरती जास्त लक्ष नाही देत. आता हे कसं हे छान वाटतं ते बघ असं तिच्या हातात बसते. तू फाडशील हा? पहिल्याच दिवशी उद्घाटन नको करू. नाही बोलते. तसं नाही उघडायचं बुक. कसं उघडायचं हे बघ, असं पकड, असं पकडायचं आणि इथून खोलायचं आहे बघ, असं असं खोलायचं. कसं खोलशील? कसं खोलतात? तर ऑनलाईन बुक मी मागवली होती, त्यामध्ये काय काय आहे मी तुम्हाला दाखवते. इथे फ्रूट्सचा एक म्हणजे पूर्ण बुकच फ्रूट्सचं आहे बघा आतमध्ये. म्हणजे प्रत्येक बुकामध्ये ना आता फ्रूट तर फ्रूटच असतात, ॲनिमल तर ॲनिमल असंच आहे.
Shaten, Makan, Sunan, Papan, Cake, Cake, Golden,
आणि ते पार्ट ऑफ the body हे दोन नंबर book बघा, सगळे पार्ट आहेत.
आणि हे आहे ॲनिमल.
आणि
तर हे बघा, हे एक बुक आहे व्हायटल्स.
पाणी चौकी मशीन अमान चौकी
सगळ्या गाड्या आहेत त्याच्यात.
आणि हे एक गुड हॅबिट्स आहे. थांब ना, थांब, ओढू नको, ओढू नको.
अंगू अंगू
हा, अंगुळ अंगुळ. आणि हे बर्ड्स. थांब ना, मी दाखवते ना. धर. Shapes and colours. हां, कलर्स तरी म्हटलं शेप्समध्ये टर्मरिक, येलो.
काय
आणि हे आहे ए बी सी डी.
मध्ये
बरं घे, दाखवू दे ना एकदा कसं आहे.
मध्ये
बरं घे. हे व्हेजिटेबल्स हे बघा, चार पानाचं एक बुक आहे. One two three four.
सगळ्या भाज्या आहेत त्यात.
हां, ए बी सी डी. आणि हे काय फ्लॉवर्स. हे हे तर मी पहिल्यांदा बघितलं.
Bread
थांब ना, तोडशी. हे बघितले.
bread bread of paradise.
Blue whale. अजून काय आहे नंबर?
संपले.
हा, तुझीच आहे. हंड्रेड पर्यंत नंबर आहेत. हे वर्ल्ड ॲनिमल. एक मिनिट, एक मिनिट. हे वर्ल्ड ॲनिमल्स आहे.
वन
झाली बारा बुक आहेत एका ह्याच्यामध्ये आणि ही दुसरी चार वेगळी आहे. हे बारा बुक आहेत आणि हे चार वेगळे आहेत. हे याच्यामध्ये काय आहे? याच्यामध्ये नंबर आहेत.
काय आहे
नंबर नंबर याच्यामध्ये पण लिहायचं किती किती आहेत ते.
म्हणजे
हम्म.
तेवढं पूर्ण करून घ्यायचं तिच्याकडून. ते संपतील लगेच.
माझी
आणि हे ड्रॉइंगचं आहे, हे बघा.
पेन्सिल द्यायचं तिच्या हातात, तू आहे ना परत मिटवू शकतेस.
अरे हां, पेन्सिल आणली पाहिजे.
माझ
पेनाने सगळीच खराब करून टाकेल है ना.
हो.
आणि हे एबीसीडीचं. हा थांब ना, नाही आहे पेन. हे एबीसीडीचे
माझी
ड्रॉइंगचे A B C D
माझी कुठं माय देते ना मैं चौकट घेतो.
A B C D. आणि हे पण आहे इकडे बघा, असं स्पोर्ट्स, फूड,
mana कुठं नाही.
बॉडी याच्यामध्ये पण आहे.
हम्म.
बॉडी हे बघ, वन टू थ्री फोर पण आहे. हे बघा, म्हणजे व ह्याच्यामध्ये स्पेलिंगमध्ये one two three four drawing करायचं.
हँडरायटिंग आहे ना, जरा प्रॅक्टिस होईल तिला.
हम्म. अजून हे काय आहे? थांब, हे पण गणितासारखं.
माझी म्हणजे का
One plus two three, one one बरोबर टू.
माझी कुठं हे
चांगले ना,
हम्म.
छान आहे. आणि एवढ्या रिफिल दिले, दहा आहेत. आणि एक पेन दिलाय. हे तर माझ्याकडे, माझे माझे
माझी
माझे मी जाणार स्कूलमध्ये, मी जाती.
हम्म मांगो कुठं मांगो कुठं
हा तू नाही आहे, मी जाऊ,
नाही.
मी जाते ना, मी जाते ना स्कूलमध्ये.
हा नाही जातो.
तू जातो,
मी जाते.
तू जाते. हम्म. या असंच करणार आहे वडून डायरेक्ट. <laughs> त्याला पेन्सिल द्यायला ते व्हायचे. चल आता वॉक करायला जायचं आपल्याला.
नाही.
आल्यानंतर आपण शिकायचं परत. हा तुला बॅग घेऊया आपण एक, हे सगळं ठेवण्यासाठी.
हं.
या पप्पाची बॅग घेऊ.